श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, या कार्यक्रमात पर्यावरणपूरक आनंददायी दिवाळी याविषयी प्राध्यापिका सरस्वती रटकल्ले यांचं भाषण आपण ऐकूया.
नमस्कार श्रोते हो. दिवाळीचा सण म्हणजे दिव्यांची झगमगाट, फराळांची मेजवानी, लाडू, करंजा, शंकरपाळे, चकली, पेढे, शेव, चिवडा, गुलाबजामुन, बेसनचे लाडू, रव्याचे लाडू, बुंदीचे लाडू, दराब्याचे लाडू असे कितीतरी गोडधोड तिखट पदार्थांची मेजवानी म्हणजे दिवाळी. सगळीकडे आनंदी आनंद, नवीन कपडे, नवीन दागिने, नवीन वस्तूंची खरेदी म्हणजे दिवाळी. भारतीय हिंदू संस्कृतीत एक प्रकाशाचा उत्सव म्हणजे दिवाळी. एका पणतीने दुसऱ्या पणतीला चेतवून प्रकाशाने अंधकार भेदत प्रकाशाच्या पाऊलवाटा समाजाला दाखवून फिनिक्स पक्षाप्रमाणे क्षितिजापार गगनभरारी घेण्याची जिद्द मनात निर्माण करणारा सण किंवा उत्सव म्हणजे दिवाळी. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात, अशी विश्वात्मक प्रार्थना करणाऱ्या विचारधनांचा सण म्हणजे दिवाळी. दिवाळी हा प्रकाश आणि आनंदाचा सण. दिव्यांनी उजळलेले घर, अंगण, प्रकाशमय दिव्यांचा लखलखाट, जणू काही दिव्यातील वाती प्रकाशाने डोलतात. मनात उत्साह, आनंद प्रफुल्लित करून तेजोमय अशा पणतीच्या दिव्यांनी सजलेले घर म्हणजे दिवाळी. नवीन खरेदी, नवीन भेटवस्तू आणि सगळीकडे आनंदी आनंद म्हणजे दिवाळी. दिवाळी हा अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. या सणाला दिव्यांचा सण असेही म्हणतात. यात धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरांचा समावेश असतो. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज म्हणजेच दिवाळी होय. दिवाळी अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय दर्शवते. प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध करून ते अयोध्येला परतले याचा आनंद साजरा करण्यासाठी लोक दिवाळीत दिवे लावतात. लक्ष्मीपूजन करून संपत्ती आणि समृद्धीसाठी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. धनत्रयोदशी किंवा यालाच धनतेरस असेही म्हणतात. या दिवशी लक्ष्मी आणि कुबेराची पूजा केली जाते. सोने, चांदी किंवा इतर वस्तूंची खरेदी या दिवशी करणे शुभ मानले जाते. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच नरक चतुर्दशी. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता असे मानले जाते. वाईटावर चांगल्याच्या विजयाचे हे प्रतीक आहे. तिसरा दिवाळीचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन होय. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दारात रांगोळी काढून सर्वत्र दिवे लावले जातात व लक्ष्मीची पूजा केली जाते. चौथा दिवाळीचा दिवस म्हणजेच पाडवा. पाडवा या दिवशी घरात समृद्धी आणण्यासाठी पूजा केली जाते. सुख समृद्धी, आनंद व निरोगी आयुष्य लाभण्यासाठी पूजा केली जाते. पाचवा दिवाळीचा दिवस म्हणजेच भाऊबीज. हा सण भाऊ व बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक होय. या दिवशी बहीण भावाला ओवाळते व आपल्या भावाला सुख समृद्धी, आनंद व चांगले आयुष्य मिळण्यासाठी ईश्वराला प्रार्थना करते. असा हा दिवाळीचा आनंदाचा व उत्साहाचा सण होय. श्रोते हो, या दिवाळीमध्ये आपल्याला आनंदाने उत्साहाने ही दिवाळी साजरी करायची आहे. या दिवाळीमध्ये आपण दिवाळी साजरी करण्यापूर्वी प्रतिज्ञा घ्यावयाची आहे की मी फटाक्याशिवाय दिवाळी साजरी करण्याची, प्रदूषण कमी करण्याची आणि आपल्या पृथ्वीतलाचे व पर्यावरणाचे संरक्षण करण्याची जबाबदारी ही माझी व या देशातील प्रत्येक नागरिकाची आहे. त्यामुळे मी पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करेन अशी प्रतिज्ञा मी घेत आहे. श्रोते हो, फटाक्यांच्या धुरामुळे आपल्या आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. त्यामुळे हार्ट अटॅक येऊ शकतो. आपल्या फुफ्फुसात हे दूषित वायू चिटकून बसतात, त्यामुळे व्यक्तीला दमा लागणे, खोकला लागणे असे आजार उद्भवू शकतात. तसेच दूषित वायू शरीरात गेल्यामुळे कॅन्सरसारखे दुर्धर आजार आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे आपण फटाके फोडले की त्यातील दूषित वायू सर्वत्र हवेत पसरतात व हवा प्रदूषित होऊन वातावरण प्रदूषित होते व तेच वायू आपण श्वसन नलिकेद्वारे घेतो व त्यामुळे त्याचे घातक परिणाम शरीरावर होतात. त्यामुळे फटाके मुक्त दिवाळी साजरी करूया. फटाक्यातून निघणारे विषारी दूषित घटक कोणकोणते आहेत तर पहा, नायट्रोजन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड असे हानिकारक वायू फटाक्यातून बाहेर पडतात व हेच वायू श्वसन मार्गात अटकून बसतात. दमा, फुफ्फुसाचे आजार व हृदयाचे आजार, लंग्स कॅन्सर असे आजार होऊ शकतात. प्रदूषण, कचरा आणि हानिकारक उत्सर्जन कमीत कमी करणाऱ्या पद्धतींचा आपण या दिवाळीत अवलंब करूया. LED व सौर दिव्यांचा वापर आपण करूया. श्वसनाचे आजार खूप वाढत आहेत. मॅग्नेशियममुळे मज्जासंस्थेवर परिणाम होतो, त्यामुळे मेंटल फिवर नावाचा आजार आपल्याला होऊ शकतो. त्याचे तुकडे त्वचेच्या आत गेले तर गॅस गँग्रीन नावाचा रोग होऊ शकतो. दिवाळी सुरू झाली की फटाके हा दिवाळीतला जणू अनन्यसाधारण भाग बनलेला आहे. पण दुसरीकडे बदलत्या प्रदूषणात वाढ होत आहे. त्यात फटाक्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणाची भर पडत असल्यामुळे त्याचा आरोग्यावर मोठा परिणाम होत आहे. दिवाळीत खूप मोठ्या प्रमाणात फटाके फुटतात. फटाक्यांचा धूर आकाशात पसरतो व या फटाक्यांचे मानवी आरोग्यावर गंभीर दुष्परिणाम होत असतात. कोणत्या प्रकारचे दुष्परिणाम होतात ते आपण पाहूया. फटाक्यांमुळे अनेक प्रकारचे घातक घटक हे बाहेर पडतात. त्यांच्या धुरामुळे पसरणाऱ्या विषारी वायूंचाही शरीरावर गंभीर परिणाम होऊ शकतो. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या एका अहवालामध्ये फटाक्यांमधील घटक आणि त्यांचे दुष्परिणाम यांची माहिती दिलेली आहे. फटाक्यांच्या धुरामध्ये शिसे असते. शिसे या घटकामुळे मज्जासंस्थेवर म्हणजेच आपल्या न्यूरॉन्सवर किंवा नर्वस सिस्टीमवर याचा घातक परिणाम होतो. ते गरम होते तेव्हा त्यातून विषारी वाफा येतात, त्यामुळे लहान मुलांमध्ये मतिमंदित्व येते व मेंदूचे नुकसान होऊ शकते. मॅग्नेशियममुळे सुद्धा मज्जासंस्थेवर परिणाम होतो. तसेच त्यामुळे मेंटल फीवर नावाचा आजार होऊ शकतो. त्याचे तुकडे त्वचेच्या आत गेले तर गॅस गँग्रीन नावाचा रोग होऊ शकतो. फटाक्यांच्या धुरामध्ये जस्त किंवा झिंक असते. हे शरीराला हानिकारक नसले तरी त्यातून निघणारी वाफ शरीराला हानिकारक असते. सल्फरमुळे श्वसन संस्थेच्या वरच्या भागाला इजा होते, त्यामुळे फुफ्फुसावर सूज येऊ शकते व फुफ्फुसाचा कॅन्सर होऊ शकतो. नायट्रेट हा अतिशय ज्वलनशील घटक आहे. त्यातून विषारी वाफा येऊ शकतात. त्यामुळे पोटात कळा येणे, गुंगी येणे, उलट्या होणे, अशक्तपणा येणे अशा बाबी आपल्याला होऊ शकतात. दिवाळीच्या काळात फटाके फोडल्यामुळे हवेतील carbon monoxide, hydrocarbons, sulphur dioxide इत्यादीचे हवेतील प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढते. त्यामुळे गरोदर स्त्रिया, लहान मुले आणि अस्थमांचे रुग्ण यांना या काळात जास्त त्रास होतो असे संशोधनात आढळून आलेले आहे. हवेतील सस्पेंडेड पार्टिक्युलेट मॅटर्स, त्यालाच SPM असे म्हणतात, याची पातळी वाढल्यामुळे घसा, नाक आणि डोळ्यांना त्रास होतो. त्यामुळे डोकेदुखीचा त्रास उद्भवतो आणि मेंदूच्या क्षमतेवर त्याचा परिणाम होतो. ज्या लोकांना हृदयरोग, श्वसनाचे विकार आणि मज्जासंस्थाचे विकार असतात, तसेच सर्दी, खोकला आणि ॲलर्जी असणाऱ्या लोकांना हा त्रास जास्त प्रमाणात होतो. फटाक्यांमुळे होणारे प्रदूषण हे खूप धोकादायक आहे. ध्वनी प्रदूषण व आजार. केंद्र सरकारच्या पर्यावरण नैसर्गिक आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार आवाजाच्या पातळीसाठी दिवसाला 60 डेसिबल आणि रात्री 50 डेसिबल इतकी मर्यादा आखून दिलेली आहे. फटाक्यांमुळे ही मर्यादा 140 डेसिबलपर्यंत जाते. 85 डेसिबलपेक्षा जास्त आवाजामुळे ऐकायला त्रास होतो. आवाज वाढल्यामुळे अस्वस्थता, तात्पुरता किंवा कायमचा बहिरेपणा, उच्च रक्तदाब आणि अस्वस्थ झोप यासारख्या समस्या उद्भवू शकतात. डोळ्यांचे आरोग्य कसे बिघडते पहा श्रोते हो. फटाक्यांमधून जे विषारी वायू बाहेर पडतात त्यामुळे डोळ्याला खाज येणे, डोळे चुरचुरणे, डोळे कोरडे होणे असे वाईट परिणाम होतात. रोषणाई किंवा आतषबाजी पाहायला जाताना आपण प्रोटेक्टिव्ह गॉगल घातले पाहिजेत. फटाक्यातील धुरांमुळे, आवाजामुळे डोळ्यांना इजा होऊ शकतात. फटाक्यात potassium nitrate, potassium chlorate, sulphur असे मुख्य पदार्थ असतात. त्यामुळे डोळ्यांना दुखापत होते. जळलेला फटाका डोळ्यात गेला तर जखम होते, पापणीला चीर पडते, पापणीची त्वचा फाटते, बुबुळाला इजा होऊ शकते, अशा जखमा होतात व काही वेळेला डोळे निकामी होऊ शकतात. फटाक्यातून निघणाऱ्या लहान कणांमुळे फुफ्फुसांना त्रास होतो, ॲलर्जी होते, फुफ्फुसाचे कार्य बिघडते. फटाक्यांमुळे दीर्घकाळच्या ब्रॉन्कायटिस, अस्थमा, निमोनिया असे विकार उद्भवू शकतात. फटाक्यांचा सर्व शरीरावर परिणाम होतो. सगळ्यात जास्त परिणाम हा कानावर होतो, कारण फटाक्यामुळे 140 डेसिबल इतका आवाज निर्माण होतो. त्यामुळे ऐकण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो किंवा कायमचा बहिरेपणा येण्याची शक्यता असते. फटाक्यांमुळे नाकावर काय परिणाम होतात हे पहा श्रोते हो. फटाक्यांमधील प्रदूषण करणाऱ्या घटकांमुळे नाक खाजवणे तसेच नाकाच्या आतल्या बाजूस दूषित वायूंचे कण चिटकून बसतात, त्यामुळे नाकाचे इन्फेक्शन होऊ शकते. फटाक्यातून बाहेर पडणाऱ्या रसायनांमुळे सायनसचा त्रास वाढण्याची शक्यता असते. घशात जळजळ होते, खोकला वाढतो, डोळे लाल होणे, डोळ्यातून पाणी येणे असे घातक परिणाम हे शरीराच्या अवयवावर होऊ शकतात. 85 डेसिबलपेक्षा जास्त क्षमतेचा आवाज 5 मिनिटे ते 1 तास इतक्या काळासाठी कानावर पडला तर तात्पुरता किंवा कायमचा बहिरेपणा येऊ शकतो. फटाक्यांचा आवाज 150 ते 170 डेसिबल्स इतका असतो. फटाक्यात असलेले सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड, शिसे हे सगळे अस्थमा असलेल्या रुग्णांसाठी अतिशय धोकादायक आहे. सर्दी, खोकला, धाप लागणे हे आजार या फटाक्यातील धुरामुळे होतात. मोठ्या आवाजामुळे गरोदर महिलांमध्ये आई व बाळाच्या आरोग्यावर परिणाम होतात. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिलेल्या माहितीनुसार फटाक्यांमुळे हृदयविकाराचे आणि श्वसन संस्थेचे आजार वाढतात. प्रदूषणामुळे हृदय आणि फुफ्फुसावर ताण वाढतो आणि शरीराला अधिकाधिक ऑक्सिजन मिळण्यासाठी जास्त ताण येतो, त्यामुळे श्वसन संस्थेतील पेशींचे नुकसान होते. दिवाळीच्या काळात श्वसनाचे विकार, ब्रॉन्कायटिस तसेच फुफ्फुसाच्या आजारामुळे खूप वाढ होताना दिसत आहे. फटाके बनवताना भारत हा फटाक्यांचा उत्पादन करणारा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. रसायनांची अयोग्य हाताळणी, फटाक्यांची दारू भरताना प्रमाणापेक्षा जास्त दारू भरणे, त्यामुळे आरोग्यावर घातक परिणाम होतात. हे दुष्परिणाम टाळण्यासाठी आपण काय काळजी घ्यावी? तर फटाक्यांचा त्रास होत असेल तर घरी राहणे, दारे खिडक्या बंद करणे, मास्क घालणे, घरात एअर प्युरिफायर लावावे, गरम पाण्याने गुळण्या कराव्यात, जास्त पाणी प्यावे, त्यामुळे शरीरातील सगळे विषारी पदार्थ शरीरातून निघून जाऊ शकतात. फटाक्यातील धुरामध्ये PM 2.5 आणि PM 10 असे दोन प्रमुख प्रदूषण करणारे घटक आहेत. PM 2.5 म्हणजेच पर्टिक्युलेट मॅटर 2.5 व पर्टिक्युलेट मॅटर 10 हे आहे. 2.5 मायक्रॉनपेक्षा कमी व्यास असणाऱ्या कणांना PM 2.5 असे म्हटले जाते. तर 2.5 ते 10 मायक्रॉन एवढा आकार असणाऱ्या प्रदूषकांना PM 10 असे म्हणतात. हे कण उघड्या डोळ्यांनी दिसत नाहीत, त्यामुळे ते तुमच्या नाकातून व घशातून तुमच्या शरीरात जातात. त्यामुळे दमा, हृदयविकार, ब्रॉन्कायटिस आणि श्वसनाचे आजार होतात. फटाक्यांमुळे फटाके उडवल्यानंतर PM 2.5 हे कण बाहेर पडतात. तसेच काही जड धातूसह विषारी घटक असतात. दिवाळीच्या काळात हवेमध्ये खालील घटकांची वाढ झालेली दिसते. PM 10 यांचे कण, sulphur dioxide, nitrogen dioxide, ozone, iron, lead, manganese, zinc, copper, beryllium आणि निकेल असे घातक घटक फटाक्यांच्या धुरामधून बाहेर पडतात. तर फटाकेमुक्त दिवाळी कशी साजरी करावी? तर पहा श्रोते हो, फटाक्यांमुळे हवा आणि वातावरण दूषित होते, त्यामुळे श्वसनाचे आजार वाढतात, ध्वनी प्रदूषणाची पातळी वाढते, मोठ्या आवाजामुळे श्रवण क्षमता कमी होऊ शकते. फटाके फोडल्यामुळे कार्बन मोनॉक्साईड सारखे विषारी वायू वातावरणात पसरतात, ओझोनचा थर पातळ होतो, कॉपरमुळे श्वसन नलिकेत त्रास होतो, कॅडमियममुळे किडनीला धोका होतो, ॲनिमिया होतो, शिशाचा मज्जासंस्थेवर परिणाम होतो. अशा प्रदूषण करणाऱ्या फटाक्यांपासून मुक्त राहून दिवाळी साजरी करता येणार नाही का? तर नक्कीच करता येईल. फटाक्याशिवाय दिवाळी ही कल्पना करवत नाही, कारण दिवाळी आणि फटाके यांची संलग्नता मेंदूमध्ये ठामपणे कोरली गेली आहे. पिढ्यानपिढ्या ती संक्रमित होत गेलेली आहे. खरं तर कालबाह्य रूढी परंपरा हे एक प्रकारच्या अंधश्रद्धाच आहेत. आज विद्यार्थ्यांमध्येही पर्यावरण जागृतीचे प्रमाण वाढू लागल्यामुळे त्यांना फटाकेमुक्त दिवाळीचे महत्त्व पटू लागलेले आहे. सुसंस्कृत पालकही आपल्या मुलांना फटाक्यांचे दुष्परिणाम पटवून देत आहेत. त्यामुळे युवकांनी व समाजातील सर्व घटकांनी फटाकेमुक्त दिवाळी साजरी करणे गरजेचे आहे. तब्बल 4000 कोटी रुपयांची वार्षिक उत्पन्नात फटाके निर्मितीत होते. तब्बल 4000 कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल ही फटाके निर्मितीत होते. त्यामुळे फटाके फोडून त्याची राख होते, त्यामुळे त्यातून वित्तहानी आणि प्रचंड प्रमाणात पर्यावरणाची हानी होते. फटाके बनवण्यासाठी जी स्फोटके व पावडर लागते त्याला फटाक्याची दारू असे म्हणतात. रासायनिक कारखाने हवेचे प्रदूषण करत आहेत. पिण्याचे शुद्ध पाणी, शुद्ध ऑक्सिजनयुक्त हवा, सकस आहार व गरजेपुरते वस्त्र व निवारा या मानवाच्या आवश्यक बाबी आहेत. आज वादळी वारा, वादळी पाऊस, प्रचंड पाऊस, पावसामुळे होणारे नुकसान, बदललेले ऋतुचक्र, ध्वनी प्रदूषण, हवा प्रदूषण असे विविध आजार हे पर्यावरण प्रदूषणामुळे आपल्याला दिसत आहेत. Global burden of disease 2021 याच्या आकडेवारीनुसार जगभरातील अस्थमामुळे होणाऱ्या मृत्यूपैकी सुमारे 46% मृत्यू हे भारतात होतात. फटाक्यांच्या धुरातील nitrogen dioxide, carbon dioxide, sulphur dioxide सारखे हानिकारक घटक असतात. हे विषारी वायू श्वास घेताना फुफ्फुसात पोहोचतात. त्यामुळे फटाक्यांचा धूर हा वृद्ध, लहान मुले, गर्भवती महिलांना हानी पोहोचवतो. मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्यामुळे फटाक्यांचा धूर धोकादायक आहे. वाढत्या प्रदूषणामुळे त्यांची प्रकृती खूप कमकुवत होताना दिसत आहे. अशा परिस्थितीत प्रदूषित हवा फुफ्फुसांना व घशाला इजा पोहोचवते आणि त्यामुळे गर्भातील लहान मुलांची वाढ खुंटू शकते. कॅलिफोर्निया एअर रिसोर्सेस बोर्डच्या अहवालानुसार वायू प्रदूषणाच्या उच्च पातळीच्या संपर्कात आलेल्या लोकांचे सरासरी वय कमी होताना दिसून आलेले आहे. ह्या पर्टिक्युलेट मॅटर 2.5 हे लहान कण फुफ्फुसांच्या आतल्या बाजूला अटकतात. त्यांच्या दीर्घकाळ संपर्कामुळे फुफ्फुसाचा कॅन्सर किंवा इतर गंभीर आजार होऊ शकतात. यासोबतच आपले मानसिक आरोग्य आणि रोगप्रतिकारक शक्ती ही कमकुवत बनते. दिवाळी व स्तुत्य उपक्रम. आकाश नाही तर जीवन उजळवा, हिरवी दिवाळी साजरी करा. धूर नाही तर दिव्यांच्या झगमगाटाने प्रकाश उजळवून टाका. श्रोते हो, दिवाळीच्या निमित्ताने आपण विविध चांगले उपक्रम राबवू शकतो जे समाजासाठी खरोखरच उपयुक्त आहेत. त्यामध्ये गरीब व गरजू विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप करावे, शैक्षणिक साहित्य, वह्या, पेन, दप्तर अशा आवश्यक वस्तूंचे वाटप करावे. अनाथाश्रमात जाऊन अनाथ व्यक्तींना दिवाळीच्या फराळाचे पदार्थांचे वाटप करावे, अन्नदान करावे. दिवाळीनिमित्त अनाथ मुलांना, अनाथ व्यक्तींना नवीन कपडे दान करावेत. वृद्धाश्रमात जाऊन वृद्ध व्यक्तींना दिवाळीनिमित्त नवीन कपडे दान करावेत. तसेच वृद्धाश्रमातील वृद्ध व्यक्तींना दिवाळीच्या फराळाचे पदार्थ वाटप करावेत, ज्यामुळे ह्या अनाथ वृद्ध व्यक्तींचे मन आनंदी होऊन, मन तृप्त होऊन प्रसन्न होईल व त्यांचा आत्मा तृप्त होऊन आपले प्रेम, आपुलकी त्यांना मिळते व त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात व आपल्यालाही एक सत्कर्म केल्याचे पुण्य मिळते व त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. आणि त्यामुळे दिवाळीमध्ये अन्नाचे दान, कपड्यांचे दान, नवीन वस्तूंचे दान, भेटवस्तूंचे दान आपण करणे गरजेचे आहे. दिवाळीत विघटित होणाऱ्या नैसर्गिक वस्तूंचा वापर करावा. पाने, फुले, कागदी फुले, बांबू नैसर्गिक साधनांचा वापर करून घर सजवावे. तसेच रांगोळी काढण्यासाठी जी रंगीत रांगोळी वापरली जाते त्या रांगोळीमध्ये विविध प्रकारचे रसायने असतात. त्यामुळे रंगीत रांगोळीऐवजी आपण फुलांच्या पाकळ्या, पाने इत्यादी बाबींचा वापर करून रांगोळी काढावी. तसेच तांदुळाची पूड, हळद यांचा वापर करून आपण रांगोळी काढू शकतो. बऱ्याचदा गृहिणी रांगोळी काढतात व हात धुवायचे विसरतात. दिवाळीत खूप कामे असतात, त्यामुळे घाईघाईत त्याच हाताने इतर स्वयंपाकघरातील कामे केली जातात. त्यामुळे त्यातील रसायने विविध स्वयंपाकाच्या पदार्थांमध्ये जाऊ शकतात. अशी रंगीत रांगोळी लहान मुलांपासून लांब ठेवावी, जेणेकरून लहान मुले हातात रांगोळी घेऊन नंतर हात धुवत नाहीत व त्याच हाताने काहीतरी खातात व ती रंगीत रसायनयुक्त रांगोळी लहान मुलांच्या पोटात जाते. त्यामुळे लहान मुले आजारी पडू शकतात. लहान मुलांची शरीराची रोगप्रतिकारक क्षमताही कमी असल्यामुळे फटाक्यांचा धूर नाकात जाऊन श्वसनाचे आजार होऊ शकतात. तसेच काही फटाके खूप आकर्षक दिसतात, जसे चॉकलेटच्या आकाराचे फटाके असतात. लहान मुलांना ते चॉकलेट समजून लहान मुले तोंडात घालतात, त्यामुळे लहान मुलांना पोटदुखी व गंभीर आजार होऊ शकतात. तसेच घर सजवण्यासाठी जे साहित्य वापरतो त्यात फेविकॉल, फेविक्विकच्या छोट्या किंवा प्लॅस्टिकच्या बॉटलमधील फेविक्विक काही वेळेला लहान मुले चुकून तोंडात घालतात, डोळ्याला लागते, त्यामुळे त्याचा दुष्परिणाम आरोग्यावर होतो. काही लहान मुलांचे डोळ्यांचे आरोग्य बिघडू शकते. डोळ्यांना न दिसणे, डोळ्यांना इजा होणे, अन्ननलिकेत फेविकॉल जाणे, उलट्या होणे, पोटदुखी व फुफ्फुसांचे आजार असे आजार होऊ शकतात. त्यामुळे जीव घेणे प्रसंग निर्माण होऊ शकतात. त्यामुळे घरात फेविकॉल, फेविक्विक, रंगीत रांगोळी, कात्री, रंगीत फटाके ह्या सर्व वस्तू लहान मुलांपासून दूर व मुलांना त्या वस्तू पोहोचणार नाहीत अशा ठिकाणी ठेवाव्यात, जेणेकरून असे घातक प्रसंग निर्माण होणार नाहीत. बाहेर सजावटीसाठी कुंडीतील रोपे, फुलांची रोपे व फुले आलेल्या कुंड्या सजावटीसाठी ठेवाव्यात. नैसर्गिक सजावट करावी. प्लॅस्टिकच्या दिव्याऐवजी मातीचे दिवे वापरावे. फुले व पानांचा वापर करावा. टाकाऊ वस्तूपासून बनवलेल्या वस्तूंचा सजावटीसाठी वापर करावा. भेटवस्तू घरीच तयार कराव्यात. घरातील जुन्या वस्तू कित्येक दिवस तशाच पडलेल्या असतात. त्या वस्तूंचा आपण कधीही वापर करत नाहीत व त्या वस्तू घरातील जागा धरून ठेवतात. अशा जुन्या वस्तू, जुने कपडे गरीब व गरजू लोकांना दान कराव्यात, ज्या वस्तू दुसऱ्यांच्या आयुष्यात उपयोगी पडतील. दिवाळी व स्वच्छता.
आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. फटाके वाजवल्यामुळे त्यांचे रॅपर्स, फटाक्यांचा कचरा रस्त्यावर पडतो. तसेच अंगणात व जागोजागी आपल्याला वाजवलेल्या फटाक्यांचा ढीग व कचरा पडलेला दिसतो. ह्या कचऱ्यात काही खाण्याचे पदार्थ टाकले जातात, जसे फळांच्या साली, केळीची साल व गुरेढोरे, जनावरे व कुत्रे हे खाताना त्यांच्या तोंडात प्लॅस्टिक व इतर कचरा जाऊ शकतो. काही वेळेला प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये उरलेले अन्नपदार्थ, फळांच्या साली जेव्हा फेकल्या जातात तेव्हा गाई, म्हशी, कुत्रे ह्या कॅरीबॅग सहित खातात व प्लॅस्टिकच्या पिशव्या जनावरांच्या पोटात जातात. त्यामुळे जनावरांना आजार होऊन जनावरांचा मृत्यू होऊ शकतो. म्हणून आपण याची काळजी घेणे गरजेचे आहे. दिवाळीत तयार होणारा कचरा, प्लॅस्टिकचा कचरा, प्लॅस्टिकच्या वस्तू, रॅपर्स, फटाक्यांचा कचरा यामुळे पर्यावरणाचे संतुलन बिघडते. पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी अजैविक घटकांचे संतुलन असणे गरजेचे असते. प्लॅस्टिक जाळल्यामुळे त्यातील धुरामुळे विषारी वायू जसे carbon dioxide, carbon monoxide, nitrogen gas, chlorofluorocarbon इत्यादी विषारी वायू हवेत मिसळतात. त्यामुळे संपूर्ण वातावरण दूषित होते व हेच दूषित वायू आपल्या शरीरात श्वसन नलिकेद्वारे जातात. त्यामुळे श्वसनाचे आजार जडतात. तसेच खोकला, दमा, कॅन्सर, हाडांचे आजार, हृदयाचे आजार, फुफ्फुसांचे आजार, अन्नपचनाच्या समस्या असे आजार उद्भवू शकतात. त्यामुळे फटाक्यांचा वापर कमी करूया आणि आपण प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करूया व आपला परिसर स्वच्छ ठेवूया. आपण सर्वांनी ह्यावर्षी पर्यावरण पूरक दिवाळी साजरी करून दिवाळीचा आनंद घेऊया व आपले पर्यावरण स्वच्छ, प्रदूषणमुक्त करण्याचा प्रयत्न करूया.
श्रोते हो, आत्ताच आपण पर्यावरणपूरक आनंददायी दिवाळी याविषयी प्राध्यापिका सरस्वती रटकल्ले यांचं भाषण ऐकलं. श्रोते हो, आत्ताच आपण पर्यावरणपूरक आनंददायी दिवाळी याविषयी प्राध्यापिका सरस्वती रटकल्ले यांचं भाषण ऐकलं स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात. श्रोते हो, कार्यक्रमात आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया येत्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार. श्रोते हो, नमस्कार.